The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. भगवंताच्या मूर्तीच्या बाजूला असलेल्या ह्या विशेषत्वाने निर्माण केलेल्या दहा मूर्त्या पाहत आहोत. त्याचं विशेष महत्व आहे. भगवंताच्या धम्मामध्ये जे भिक्षू संघ होते त्यामध्ये अग्रश्रावक अशा काही उपाध्या होत्या की विशिष्ट प्रकारच्या ज्ञानामध्ये, विशिष्ट प्रकारच्या प्रज्ञेमध्ये ते पारंगत होते. त्यांच्यापैकी दहांची निवड इथे केली आहे. त्यांचे हे पुतळे उभे केलेले आहेत. सहा भागामध्ये प्रत्येक पुतळा आहे. बघा तुम्ही पाहत असाल तर खरं तर असे पुतळे भिक्षूंचे तुम्हाला इतरत्र कुठेच पाहायला मिळणार नाहीत. हे सारीपुत्त भंतेजींचा पुतळा आहे. बघा, जापनीज सरकारने, जापनीज श्रद्धावंत लोकांनी बनवलं आहे. सारीपुत्त भंतेजींच्या बद्दल बौद्ध साहित्यात असंख्य ठिकाणी वर्णन आलेलं आहे. एक धम्म सेनापती म्हणून त्यांना बहुमान प्राप्त झाला होता. जेव्हा आपले भगवान ऐंशी वर्षाचं त्यांचं शरीर झालं होतं तेव्हा साहजिकच आहे, नैसर्गिकरित्या ते शरीर थकायचं. आणि जेव्हा भगवंताचं शरीर थकायचं, एखादा उपदेश देत असताना, एखाद्या कार्यक्रमात असताना वगैरे, तर तेव्हा भगवान बुद्ध आपल्या बोधी ज्ञानाने सारीपुत्ताच्या ज्ञानाला पाहून त्यांना आदेशित करायचे की सारीपुत्त, हा विषय, हा उपदेश आपण पुढे चालू ठेवावा. आणि अश्वजित आणि सारीपुत्त यांची भगवान बुद्धांकडे झालेली जी भेट आहे राजगिरीला, त्याचं वर्णन बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथामध्ये विशेषत्वाने केलेलं आहे. बघा, सारीपुत्त आणि महामोग्गलान हे अनंत काळांपर्यंत एक मित्र होते. आपण नालंदाला जेव्हा जाऊ तेव्हा यांचं जन्मस्थान तिकडेच आहे, आईच्या घरी. नालंदा विद्यापीठ जे आहे ना, आता आपण पाहू आता उद्या, तर नालंदा विद्यापीठ जिथे निर्माण झालंय तिथे यांचं परिनिर्वाणाचं चैत्य आहे, ते आपल्याला पाहायला मिळेल. नालंदाचं चित्र जेव्हा कधी तुम्ही पाहाल विद्यापीठाचं ना, तर उंच टेकडी जे दिसते ना, ते सारीपुत्ताचं चैत्य आहे. होतं असे बौद्ध साहित्यातील, बौद्ध संस्कृतीतील आणि बौद्ध भगवान बुद्धाच्या संबंधित असलेले एक सर्वात महत्वाचे भिक्खू समजा आपण म्हणू जर कोण होते तर ते आपले सारीपुत्त भंतेजी होते. जेव्हा ते दोन मित्र सारीपुत्त आणि महामोग्गलायन असे दुरून येत होते ना भगवंताला भेटण्यासाठी, भगवान आहेत असं जेव्हा त्यांच्या मित्रांनी सांगितलं, तर समजा भगवान इथे होते भिक्षू संघासोबत आणि दोन मित्र महामोग्गलायन आणि सारीपुत्त भंतेजी, तेव्हा ते परिव्राजकच होते दुसऱ्या गुरुकडे. ते जेव्हा असे चालत येत होते ना, तर भगवान आपल्या भिक्खू संघाला बाजूच्या काय म्हणतात माहितीये की भिक्खूंनो, हे माझे दोन पुत्र येत आहेत, हे दोन पुत्र भगवान बुद्धांचे अग्रश्रावक तर बनतीलच, सारीपुत्त धम्म सेनापती बनतील माझे. हे अगोदरच भगवान बुद्धांनी त्यांच्याबद्दल अं, गौरव उद्गार काढलेले आहेत. त्यांच्यापैकी आपले हे सारीपुत्त भंतेजी.
तुम्हाला वाचता तर येतच असेल बापा, ते खालचं वाचलं असेल तुम्ही, वरचं काही वाचलं नसेल. वरची भाषा काय तुम्हाला कळ कळत नसेल, पण खालची नक्कीच कळाली असेल. ही जापनीज लँग्वेज आहे आणि त्याच्यामध्ये राहुला लिहिला आहे. तर राहुल कोण होते हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. सिद्धार्थ गौतम बोधिसत्वाचे ते सुपुत्र होते, नाही का? जेव्हा आपले भगवान सात वर्षानंतर पुन्हा एकदा कपिल वस्तू नगरीला गेले राजा शुद्धोधनाच्या विनंतीस मान देऊन, तेव्हा ते भगवान बुद्ध होते, त्यांच्याबरोबर मोठा भिक्खू संघ होता. सारीपुत्त भंतेजी होते, महामोगलायन भंतेजी होते, मोठा अवाढव्य भिक्खू संघ होता. आणि तिथे ते विहारामध्ये थांबलेले असताना जेव्हा राजवाड्यामध्ये भोजन दानासाठी गेले, त्या राजवाड्यामध्ये त्यांनी भोजन वगैरे ग्रहण केलं. भोजन केल्यावरती त्यांना उपदेश केला. त्यांनी उपदेश केल्यानंतर अनेक लोक प्रभावित झाले. परंतु जेव्हा भगवान आपले राजमहालात कपिल वस्तूला गेले होते ना, तर सर्व लोक त्यांच्या कुळातले, वंशातले, नात्यातले, कुटुंबातले त्यांना भेटण्यासाठी आले. पण यशोधरा माता ह्या काही आल्या नव्हत्या, त्या वरच्या दालनामध्ये थांबल्या होत्या. आता ते त्यांचं भावनिक नातं होतं अगोदरचं पती पत्नीचं. त्यांच्या मनात त्यांनी विचार केला होता की जर माझं खरं प्रेम असेल तर मला भेटण्यासाठी वरती येतील माझे पतिराज सिद्धार्थ गौतम. आणि मग भगवंताने विचारलं की बा यशोधरा कुठे आहे? तर त्यांना सांगण्यात आलं की ती वरती आहे. तर भगवान गेले तिथे, सोबत सारीपुत्त महामोगलान भंतीजी होते. त्यांना अगोदरच सांगितलं भगवंताने की ती भावना अतिरेकाला बळी पडलेली आहे, ती इमोशनल आहे, भावनिक आहे, ती बुद्ध झालेली नाही आहे, मुक्त झालेली नाही आहे, आपण मुक्त झालेलो आहोत. तर तिच्या भावनांना तिला ओसंडून वाहू द्या, तिच्या भावना, तिला रडू द्या, ती चरणावरती डोकं ठेवील, तिला अडवू नका, तिला मोकळं होऊ द्या, मुक्त होऊ द्या. आणि ती मोकळं झाल्यानंतर मग भगवान बुद्ध तिला म्हणतात की बा तू माझ्या ठिकाणी असती तर काय केलं असतं, कारण त्यांचा अगोदर वार्तालाप झाला होता. तर हे सगळं काही त्यांचा वार्तालाप होतो आणि ते भगवान आपले खाली उतरतात. भगवान खाली उतरल्यानंतर यशोधरा माता राहुलाला वरती गॅलरीमध्ये घेऊन जाते, खिडकीमध्ये मोठ्या. राहुल आपले सात वर्षाचं बाळ असते राहुल, आणि त्या सात वर्षाच्या बाळाला त्याला बोटाला पकडून सांगते की ते सर्वात उंच, ज्यांच्या भुवया अशा कोरीव आहेत, ज्यांची हनुवटी अशी आहे, ज्यांचे कान असे आहे, ज्यांच्या इथे मांसाचा गोळा आहे, ज्यांचे केस वरती जातात, उजव्या बाजूला कुरळे होतात, ज्यांचे हात आजानबाहू आहेत, उभं राहायला असा गुडघ्याला टेकतात वगैरे वगैरे, त्यांचे हात पाय सपाट आहेत, असं वर्णन करते भगवंताच्या शरीराचं. कोण? यशोधरा माता. आणि राहुलाला सांगत असते की हे जे आहेत मग सगळ्यांमध्ये वेगळे, सगळ्या भिक्षूंमध्ये ते तुझे पिता आहेत, जा आणि त्यांना वारसा हक्क माग, असं म्हणत राहते. आता राहुल बाळ राहुल बाळ आहे, तर ते लगेच मग हे सांगून झाल्यानंतर राहुल बाळ खाली उतरतो, दुडू दुडू येतो आणि भगवान जसे बाहेर जायला लागतात ना, तो पळत पळत जातो, भगवंताचं बोट पकडतो आणि भगवंताला म्हणत राहतो की आपण माझे पिता आहात ना, मला वारसा हक्क द्या, आपण माझे पिता आहात ना, मला वारसा हक्क द्या. भगवान एक नाही दोन नाही, कोणी काही बोलत नाही. तर भगवान विहाराकडे चाललेले असतात आणि राहुल सोबतच आहे. राहुल बोलत राहतो की आपण माझे पिता आहात ना, मला वारसा हक्क द्या. विहारापर्यंत जातात, भगवान एक बोलत नाहीत, दोन बोलत नाहीत. विहारात पोहोचल्यानंतर भगवान सारीपुत्ताला म्हणतात, सारीपुत्त राहुल काय मागत आहे? तर वारसा हक्क मागत आहे. तर वारसा हक्क आपल्याकडे कोणता आहे? तर हे चिवर आहे आणि भिक्षापात्र आहे. दुसरा तर वारसा काहीच नाही, प्रॉपर्टी, सोनं, चांदी, नाणिक, माणिक, माणिक मोती तर काही विषय नाही, तो तर सोडून आलेले आहे. तर मग वारसा हक्क पाहिजे म्हणते तर द्या. तर द्या म्हणजे कोणता वारसा मग? तर मुंडन केलं, चिवर दिलं, भिक्षापात्र दिलं आणि त्यांची दीक्षा झाली. राजा शुद्धोधनाला, यशोधरा मातेला आणि सर्वांना जेव्हा समजलं तेव्हा ते, चला चालता चालता सांगतो, तेव्हा ते एकदम धाय मोकलून रडत होते प्रचंड. सगळं ते राजवाडा रडत होता की अरे भग सिद्धार्थ गौतम तर गेलेच गेले, परंतु राहुल बाळालाही घेऊन गेले. आणि मग शुद्धोधन राजाने आपल्या भगवंताला विनंती केली, भगवान ठीक आहे, आता हरकत नाही, तुम्ही दीक्षा दिली तर परत तर आणू शकत नाही, कारण राहुलाची पण काही इच्छा नव्हती, जरी ते लहान होते परत जाण्याची इच्छा नव्हती, कारण भगवंताच्या छायेत एकदा आल्यावर परत कुणाला जावंसं वाटेल. आणि त्यामुळे मग भगवान बुद्धांबरोबर राहुल राहिले आणि तिथे नियम बनवला की आई वडिलांच्या माघारी परवानगी शिवाय कधीही कुणालाही श्रामणेर दीक्षा देऊ नये. म्हणून बघा आता कोणाला दीक्षा घ्यायची असेल ना, तर समजा आता तुम्ही लग्न केलेलं आहे आणि तुम्ही समजा वैतागले, <laughs> असे लय लय केसेस येतात आमच्याकडे, आता बस झालं म्हणतात भंतेजी, सहन होत नाही म्हणतात, आता द्या दीक्षा. तर भगवान बुद्धाला माहित होतं हे अगोदर असं होते म्हणून, अगोदर गोड गोड वाटते, नंतर मग ते कडू लागते, कारण जीवन असंच आहे. आणि त्यामुळे मग भगवंताने सांगितलं की नियम बनवला, माय बापाच्या परवानगीशिवाय, घरच्यांच्या परवानगीशिवाय, लग्न झालं असेल तरी सगळ्यांच्या परवानगीशिवाय दीक्षा घेता येणार नाही. लग्न <laughs> लग्न झाल्यावर तर बापा बायकोची परवानगी नवऱ्याला लागते आणि बायकोला पण नवऱ्याची लागते. तर राहुल भंतेची दीक्षा झाली. बघा बौद्ध साहित्यात त्यांना अनेक उपदेश केले भगवान बुद्धांनी, खोटं बोलण्याच्या संदर्भामध्ये किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारे त्यांना शिक्षाही दिली. असं काही नाही की ते सिद्धार्थ बोधिसत्वाचे मुलगा होते म्हणून वगैरे, आणि म्हणून ते अत्यंत चांगल्या प्रकारचं जीवन जगले, मुक्त झाले. तर ते राहुल भंतेजी. हा उपाली भंतेजींचा पुतळा आहे. बौद्ध साहित्य जे आहे त्रिपिटक, त्या त्रिपिटकामध्ये जे विनय पिटक आहे, त्रिपिटक म्हणजे तीन पेटारे, खंडार, तीन भाग त्याला म्हटलेलं आहे, त्याला बौद्ध साहित्य म्हटलेलं आहे. तर त्या बौद्ध साहित्यातील बघा विनय पिटक जे आहे, ज्यामध्ये श्रामणेरांचे, भिक्खूंचे, उपासकांचे विनय आहेत, नियम आहेत, तर त्या विनयांमध्ये पारंगत असलेले, विनयामध्ये विनय पालन करण्यामध्ये अग्र असलेले आपले उपाली भंतेजी होते. हे आपल्या भगवंताचे लहानपणीचे तसे मित्रच होते, सेवक होते. तुम्हाला माहित असेल भगवान आपले जेव्हा कपिलवस्तूला परत जातात आणि तेव्हा पुन्हा ते परत जातात ना, तर आनंद, देवदत्त, महानाम असे काही त्यांचे जे चुलत भाऊ, मावस भाऊ किंवा मित्र जे आहे ना, पाच सात जण भगवंताकडे दीक्षा घेण्यासाठी जात असतात, तर तेव्हा त्याच्यामध्ये उपाली पण असतात.
तर उपाली पण सोबत येतात त्या पोरांबरोबर, त्या मुलांबरोबर. आणि मध्ये गेल्यानंतर मग त्यांच्या लक्षात येते सगळ्या शाक्य लोकांच्या की हे भरजरीचे वस्त्र दागदागिने आपल्या काही कामाचे नाही, आता आपल्याला दीक्षा घ्यायला जायचंच आहे, उपाली आपल्या सोबत आहे, तर त्याच्याकडे त्या दागदागिन्याचं भरजरीच्या वस्त्राचं गाठोड बांधून देऊ, त्याचा जीवनाचा गुजारा होईल मस्तपैकी ना, आपण दीक्षा घेऊ, संन्यास घेऊ. मग त्यांनी तसंच केलं, सगळे कपडे दागदागिने वगैरे भरजरीचे कपडे काढले, गाठोडं बांधलं, उपालीकडे दिलं. ते नावी समाजाचे होते, त्यांची सेवा करायची ना, कटिंग बिटिंग त्यांची काय करत असेल तेव्हा यांच्याकडे दिलं आणि हे निघाले माघारी. यांना म्हटले हे गाठोडं तुम्ही, दागिने तुम्ही, कपडे तुम्ही तुमच्या जीवनासाठी वापरा. ते म्हणाले ठीक आहे. आता सुरुवातीला असं वाटते जर अ- अविचारी आपण असेल तर, पण विचारी असेल तर माणसाचे विचार बदलतात. तर मग हे गेले, जाता जाता यांनी मनोमन विचार आला यांच्या मनामध्ये की हे भगवान बुद्धाकडे सगळे चालले, चुलत भाऊ, मावस भाऊ, जे काही मित्र वगैरे आहे, माझ्याकडे एवढं भरजरीचं गाठोडं दिलंय, क्षत्रिय लोक जे शाक्य लोक जे आहे ते खुंखार आहे, मला म्हणतील की त्यांना तुम्ही मारून टाकलं आणि त्याचे दागिने घेतले. एक दुसरी गोष्ट की बा ज्या अर्थी हे दागदागिने, सोनं, चांदी, माणिक, मोती, भरजरीचे कपडे आमच्या माझ्याकडे देऊन म्हणजे सुटका करून चालले आहेत, म्हणजे याच्यापेक्षा किमती भगवान बुद्धाकडे काहीतरी आहे म्हणून चालले असतील. ह्या दोन गोष्टी त्यांच्या मनामध्ये उद्भवल्या आणि ते पण त्यांनी विचार केला, हे गाठोडं बांधतो मी झाडाला, ज्याला सापडेल त्याचं, याच्याशी माझा काही संबंध नाही. आणि ते पण फिरले मग त्या पोरांबरोबर भगवंताकडे गेले दीक्षा घेण्यासाठी. तेव्हा भगवान बुद्धांनी मुद्दाम होऊन त्या सगळ्या शाक्य तरुणांना विचारलं की अगोदर दीक्षा कोणाला द्यायची, कारण आपल्या दीक्षेमध्ये आमच्या शरीराचं वय पाहिलं जात नाही, ही ज्येष्ठता दीक्षेची पाहिल्या जाते. तुम्ही कधी कधी पाहत असाल बघा, आमच्यापेक्षा शरीरानं वयस्कर असणारे लोक पण आम्हाला वंदामी करतात कधी कधी किंवा वंदन करतात. तर का, तर चिवराची ज्येष्ठता महत्वाची आहे, दीक्षेची ज्येष्ठता महत्वाची आहे भगवंताने सांगितलं. मग पोरांना दीक्षा देताना भगवंताने विचारलं कोणाला दीक्षा द्यायची अगोदर, तर ते शाक्य तरुण हुशार होते, आता दीक्षात घ्यायची होती तर ते अहंकारी होते. तर त्यांनी सांगितलं भगवान आम्ही अहंकारी आहोत, आम्ही दुसऱ्याचे मालक आहोत, लोक आमची गुलामी करतात, परंतु आता मात्र आम्ही भिक्षू बनणार आहोत, आमचा अहंकार आम्हाला संपवायचा आहे, तर अगोदर तुम्ही उपालीला दीक्षा द्या. भगवान म्हणाले का, तर उपालीला दीक्षा दिली तर आम्हाला रोज त्याला वंदन करता येईल. जो आम्हाला वंदन करत होता, नमस्कार करत होता, सेवा करत होता, त्यांची सेवा आम्हाला करता येईल, म्हणजे आमच्यातला अहंकार कमी होईल, म्हणून त्यांना दीक्षा देण्यात आली. तर जेव्हा विनय पिटक, जेव्हा सुत्त पिटक आणि अभिधम्म पिटक म्हणजे जेव्हा बौद्ध साहित्य त्रिपिटकाचं निर्माण झालं, पहिली धम्मसंगीती झाली, त्याच्यामध्ये विनय भगवंताने नियम भिक्षूसाठी श्रामणेरांसाठी कुठं का कोणते सांगितले त्याचा पूर्ण उलगडा जशास तसा भगवंताचा विनयाबद्दलचा उपदेश आपल्या उपाली भंतीजींना केलेला आहे, म्हणून त्यांच्याबद्दल आपण साधुकार दिला. त्या प्रकारे बघा कॅसेट बदलत आहे, मजा येत आहे की नाही? हा, पाया पडतात लोक निघून निघून जातात, तुम्ही पाहत असाल आता ही. तर हे आपले बघा महामोगलायन भंतेजी आहेत, दहा पैकी एक. आता तुम्हाला सांगितलं तिकडे सारीपुत्त भंतीच्या बद्दल सांगितलं ना, सारीपुत्त भंतेजी आणि महामोगलायन भंतेजी हे धम्मसेनापती म्हणून त्यांना उपाधी दिली भगवंताने. काय म्हणाले भगवान?
माझ्या संघामध्ये हे धम्मसेनापती म्हणून सारीपुत्त आणि महामोग्गलायन आहेत. हे अश्वजित भंतेजी जे होते ना, पंचवर्गीय भिक्खूंपैकी एक अश्वजित भंतेजी होते. बघा तुम्ही काल बघितलं सारनाथला त्या फोटोंमध्ये, चित्रांमध्ये, तर अश्वजित भंतेजी यांचे कल्याण मित्र होते. या सारीपुत्त आणि महामोगलायन भंतेजीमध्ये, मग ते अगोदर परिव्राजक होते ना, मित्र होते ते असंख्य वर्षांपासून. मग त्यांनी ठरवलं होतं की मुक्तिदाता जेव्हा कधी ज्याला कुणाला भेटेल तर मग ते त्यांचं त्यांनी ऐकायचं. तर मग अश्वजित भंतेजी भिक्षाटनासाठी त्या पाच पैकी एक जेव्हा भिक्षाटनासाठी निघाले होते ना, तर मग महामोगलान भंतेजींची त्यांची भेट झाली होती आणि त्यांनी विचारलं होतं तुमचे गुरु कोण आहेत. मग त्यांनी सांगितलं अश्वजित भंतेजींनी भगवान बुद्ध आहेत, मग आम्हाला उपदेश करा. तर अश्वजित भंतेजी म्हणाले मी पण नवीन आहे, मला काही विस्ताराने उपदेश करता येणार नाही, तुम्हाला जर उपदेश ऐकायचा असेल तर भगवंताकडे जा. आणि त्यांनी थोडक्यात उपदेश दिला अश्वजित भंतेजींनी यांना, आणि यांना लगेच लक्षात आलं, कारण हे पण प्रज्ञावान होते ना एकदम. आता तर भगवंताच्या भिक्षू संघामध्ये धम्मसेनापती म्हणून जर गौरव केला असेल भगवान बुद्धाचा, असेच असतील का? बिलकुलच नाही. आणि मग यांनी विचार केला की हे अश्वजित भंतेजी आपले कल्याण मित्र आहेत, आणि मग भगवंताकडे गेले. आणि आता तुम्हाला मी मगाशी सांगितलं ना की जेव्हा दोघेही मित्र भगवंताकडे असे येत होते तेव्हा भगवान बुद्धांनी उद्घोषणा केली, गौरव केला त्यांचा की माझे पुत्र दोन धम्मसेनापती म्हणून माझ्याकडे येत आहेत, धम्माची धुरा ते सांभाळतील. आणि त्यापैकी मग महामोगलान भंतेजी होते. आता दिवाळी वगैरे जे झाली ना, अश्विन अमावस्येला काही तर कार्तिक कोणती अमावस्या असते, तर ते होते रिद्धी बलामध्ये अग्र. कशामध्ये? रिद्धी बल असते, ध्यानाच्या माध्यमातून ती प्राप्त होते, सर्वांनाच नाही प्राप्त होता, म्हणजे असं तर ते एक ध्यानाच्या स्टेज आहे, तर त्याच्यातून रिद्धिबल प्राप्त होते. तुम्ही आपले नऊ विशेष गुण ऐकत असाल, कधी ऐकले असले आपले प्रवचन, तर त्याच्यामध्ये भगवान बुद्धामध्ये ते गुण असतात की एका ठिकाणी असून अनेक ठिकाणी त्यांचं ते दिसू शकतात ते किंवा उपदेश करू शकतात, तर ते रिद्धी सिद्धी म्हणतात. आता लोकांनी त्याला वेगळ्या ठिकाणी वापरलं, कोणाची पोरगीन कोणाचं पोरगण काय काय म्हणू म्हणू ते आता कॉपी पेस्ट आहे सगळीकडे आपल्या देशामध्ये खरं तर. तर यांना रिद्धी सिद्धी प्राप्त होती आपल्या महामोग्गलान भंतेजींना. नेमकं त्या अमावस्या दिवशी यांना ते शस्त्रांनी मारण्यात आलं. तर हे जेव्हा यांना मारण्यात येत होतं, आता मी नेहमी सांगतो कारण काही काही लोक आपले फार हुशार, जास्तच हुशार असतात, ते म्हणतात शस्त्रानं मारल्यावर कोणी मरणार नाही, असं काही होईल का? तर बिलकुल होऊ शकते. का? तर त्यांना रिद्धी सिद्धी प्राप्त होती, त्यांच्यामध्ये ती पावर होती, ती बल होती, ते सर्वसामान्य नव्हते ना. सर्वसामान्यांमध्ये आणि असामान्य व्यक्तिमत्वामध्ये फरक असतो, तुमच्या माहितीसाठी सांगतो. सर्वसामान्य व्यक्तीमधलं त्याचा प्रभाव, त्याची प्रतिभा, त्याचं जीवन व्यक्तिमत्व वेगळं असते आणि असामान्य जे लोक असतात त्यांचं व्यक्तिमत्व वेगळं असते. मग यांना जेव्हा मारत होते ते पुन्हा पूर्ववत होत होते. मग भगवंताकडे आले आणि भगवंताला सांगितलं की भगवान असं असं होत आहे, काय कारण आहे? आता भगवान कर्म, कर्म बीज, कर्माचं कारण, कर्माचं मूळ हे सर्व जाणणारे असतात. मी अनेक प्रवचनात सांगितलंय बघा की कोणाकडून कोणते कर्म घडले, कोणत्या कर्माचा कोणता परिणाम आणि कोणत्या कर्मामुळे त्यांना पुढची गती मिळणार आहे, हे इतंभूत भगवंताला ज्ञान असते. तर भगवंताने पाहिलं बोधी आपल्या ज्ञानाने, बोधी ज्ञानाने पाहिलं की लगेच सांगितलं की एका जन्मामध्ये तुम्ही आईचा खून केलेला आहे.
गरुकर्म घडलं होतं ना एका जन्मामध्ये, ते गरुकर्म घडलं होतं तुमच्याकडून, म्हणून तुमचा असा शस्त्राने म्हणजे कापून मारून तुमचा असा मरण होत आहे, मृत्यू येत आहे, तुमचं परिणाम. ते अरहंत होते, त्यांना अरहंताला सुख दुःख लाभ अलाभ काही नसते त्यांना बिलकुल, अठ्ठ लोकधर्मापासून ते वेगळे असतात. तर मग यांचा तो मृत्यू झाला, जैन लोकांनी यांना मारलं बघा, आणि त्यांना हेतुपुरस्सर का मारलं तर बौद्ध धम्माचा प्रचार, बुद्ध तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार अति जलद गतीने, तुम्ही विचार करा, एका ठिकाणी राहून अनेक ठिकाणी आपली प्रतिभा दाखवत असतील, आपलं व्यक्तिमत्व उजागर करत असतील, धम्माचा प्रचार प्रसार करत असतील, तर किती मोठा धम्माचा प्रचार प्रसार गतीने होऊ शकतो. आणि म्हणून यांना तेव्हा ते मारलेलं आहे. भगवंत म्हणाले तुम्हाला परिनिर्वाण स्वीकारावं लागेल, ते तुमचं कर्म आहे. आणि त्यांना काही अशी आसक्ती नसते जीवनाबद्दल की आपण जगलो पाहिजे बा, आपल्याला जसं वाटतं शंभर वर्ष जगलो पाहिजे, पोरगी पाहू दे, नातू पाहू दे, हे बिल्डिंग पाहू दे, घर पाहू दे, लग्न एकदाच झालं की झालं, म्हणते असं करतात तुम्ही नसाल करत बापा, पण असे करतात लोक. तर यांना सांगितलं भगवंताने की तुमचं परिनिर्वाण तुम्हाला असं स्वीकारावं लागणार आहे, कारण कर्माचं फळ आहे, कुणाला कसा मृत्यू येणार हे कर्मानुसार आहे, आणि त्यामुळे मग त्यांनी ते परिनिर्वाण स्वीकारलेलं आहे. तर अशा प्रकारे महामोगलान भंतेजी हे विशेष होते, बौद्ध भिक्षू संघामध्ये विशेष होते, आणि त्यांचंही जन्मस्थान आणि सारीपुत्तही भंतेजींचंही जन्मस्थान, आपण आता उद्या नालंदाला जेव्हा जाऊ ना, त्या नालंदाच्या जवळ त्यांचं जन्मस्थान आहे. बौद्ध धम्मामध्ये सर्वात मोठं काय म्हणू आपण योगदान जर कोणाचं असेल भिक्षू संघामध्ये किंवा धम्म प्रवचन देण्यामध्ये, तर ते आपल्या महामोगल भंतेजी आणि सारीपुत्त भंतेजींचं आहे. म्हणून त्यांचा इथे पुतळा आहे, त्यांच्या प्रती शत शत नमन. आणि आपण बघा तीस तारखेला जेव्हा आपण सांचीला जाऊ तर सांचीचा महोत्सव असणार आहे. सांची महोत्सव असतो खूप मोठा, तीस नोव्हेंबर आणि एक डिसेंबरला. तर महामोगलान भंतेजींच्या आणि सारीपुत्त भंतेजींच्या अस्थि धातूचं दर्शनही आपल्या सर्वांना होणार आहे आपल्या टूरमध्ये.
The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि।